दबावाखाली आहे आणि मानसिक दबावाखाली जेव्हा लोक येतात तेव्हा ते विकृतीने बोलतात. आणि कालचं संपूर्ण उद्धव ठाकरेचं भाषण हे विकृती दर्शवणारं होतं असं मला वाटतं. त्यामुळं आता महाराष्ट्राची जनता आणि मुंबईची जनता उद्धव ठाकरेंना काही सिरियस घेत नाही, म्हणून ते गरड ओकतायत, गरड ओकतू ओकू बोलतायत आणि महाराष्ट्राच्या जनतेला कळलं आहे की कोण खरं आणि कोण खोटं.
काल त्यांचा पूर्ण रोख शिंदे सेनेऐवजी भाजपवर दिसला. त्यांनी रणनीती ठरवली भाजपला टार्गेट.
आता भाजपाच टार्गेट याच्याकरता आहे की 51% मतं घेण्याची क्षमता भाजपा महायुतीमध्ये आहे आणि जेव्हा मोठा पक्ष होतो, जेव्हा क्षमता मोठी असतं, त्यांनाच लोक टार्गेट करतात. भाजपाच हा टार्गेट आहे उद्धव ठाकरेंचा, कारण उद्धव ठाकरेला हे माहिती आहे की भाजपवर बोलल्याशिवाय त्यांना काही त्यांची वाढ दिसत नाही आणि भाजप आता त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने विकासाच्या भूमिकेमध्ये आहे, विकसित महाराष्ट्राच्या भूमिकेमध्ये आहे. त्यामुळं मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हे त्या मानसिकतेत बोलतायत.
इलेक्ट्रिक बॉन्ड आणलाय तुमच्या विभागाने, क्रांतिकारी निर्णय आहे महसूल खात्याचा.
आज महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मुद्रांक विभाग ई बॉन्ड लॉन्च करते आहे आणि ई प्रणालीच्या माध्यमातून तुम्हाला विदाऊट स्टॅम्प पेपर घेता, म्हणजे स्टॅम्प पेपरची गरज नाही, आता ई बॉन्डवर तुम्ही स्टॅम्प पेपर घेऊ शकता. राज्यातला हा सर्वात मोठा ऐतिहासिक निर्णय आहे. माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजीचं सरकार, आमचं सरकार ई बॉन्डवर आलेलं आहे. त्यामुळं एक मोठा निर्णय आपण त्या ठिकाणी घेतलेला आहे.
राहुल राजनीती झाला.
संघाच्या 100 वर्षावर उद्धव ठाकरेंनी टीका केली.